हॅलो फ्रेंड्स, तर TechTalk मराठी या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आपल्याला सध्या माहीतच आहे की खूप हाईप चालू आहे, लोणावळ्यात कारवीचा पाऊस पडला आहे. चला तर मग आपण तेच जातोय बघायला. तर हे ठिकाण लोणावळ्याच्या पुढं आहे. लोणावळ्याकडून तुम्हाला पहिल्यांदा बुशी डॅमकडे यायचं आहे आणि बुशी डॅमकडून टायगर पॉईंटकडे, आणि तिथून पुढे आल्यानंतर तुम्हाला रस्त्यालगतच तुम्हाला कारवी फुललेली दिसेल. आणि आता आपण इथे पोहोचलेलोच आहे. तुम्ही समोर बघू शकता खूप साऱ्या कार्स वगैरे पार्किंग केलेल्या आहेत आणि इथेच आपल्याला जायचं. मी वीकडेजला आलो आहे तर तुम्ही इथे गर्दी बघू शकता. वीकेंडला तर तुम्ही येऊच नका. चला तर मग व्ह्यू एन्जॉय करा.
मैं कहूँ और तू आ जाए, बहलाए हर दूरी शर्माए, तू साथ है ओ दिन रात है, परछाइयाँ बतलाए, तू साथ है ओ दिन रात है, साया साया माही वे माही वे, मेरी हर बात में साथ तू है, माही वे माही वे, मेरे सारे हालात तू।
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.